Solapur शहरातील वसंत विहार येथे पतंजली योग समितीच्या प्रमुख Sudha Allimore यांच्या निवासस्थानी शुक्रवारी नंदीध्वजांची पूजा करण्यात आली.
देवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरणाय नमो बलाय नमो बलविकरणाय नमो महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवम्.
यावेळी आमदार सुभाष देशमुख तसेच अमित, आशिष, भारती, प्रीती, अविनाश अळ्ळीमोरे यांच्या हस्ते ही पूजा संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेविका संगीता जाधव, डॉक्टर राजेंद्र घुले यांच्यासह वसंत विहार येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा, ते पण फक्त 4 लाखात 1000 square feet. Collector NA plot, ADTP layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा 7/12 उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा 9168800900. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.